चर्चा केली नाही, कुठल्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न याच्यामध्ये झाला नाही. संस्थेच्या इतिहासामध्ये असं कधी घडलं नाही, कारण या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या संस्थेच्या भविष्याच्या दृष्टीनं विचार करायच्या आहेत. आपण विनंती करत होतो की 15% डिव्हिडंड यंदा नाही देता आला तरी चालेल, पण तो पुढच्या वर्षी 15% कसा देता येईल त्याचा विचार आज करूया. त्याच्यामध्ये काही ज्या चुकलेल्या गोष्टी आहेत त्या चुकीच्या गोष्टी दुरुस्त करण्यासाठी आपण सहकार्य करूया. पण हे ऐकण्याची मानसिकता नव्हती. काही एक 10-15 सभासदांचं टोळकं कायमस्वरूपी त्या माईकच्या जवळ उभं होतं, त्यांनी कुणालाही बोलायला देत नव्हते. ही जर संस्कृती भविष्यात वाढायला लागली तर ही संस्था चालणार नाही. संस्था राहिली तर तुम्ही आम्ही सगळेजण राहणार आहोत, आणि संस्था जर राहिली नाही तर भविष्यात असे 10-15 लोक, त्यातले काही लोक काय करून आले होते ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. असे 10-15 लोकांना जर आपण पोचलो आणि अशा प्रकारे सभा उधळवण्याचा प्रयत्न झाला तर भविष्यात सभासद म्हणून आपल्याला या संस्थेमध्ये ज्या अडचणी आहेत त्या अडचणींना तोंड देता येणार नाही अशी स्थिती आहे. म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आज जरी जनरल सभा त्यांनी मंजूर करून घेतली असली तरी सुद्धा त्याच्यामध्ये काही आयुध आहेत, त्याच्यामध्ये काही सहकार कायद्यातल्या तरतुदी आहेत आणि त्या कायद्यातल्या तरतुदीनुसार आपल्याला लढावं लागेल, पुढे जावं लागेल आणि त्या गोष्टी पूर्ण कराव्या लागतील. पण आज जे घडलेलं आहे त्या घडलेल्या गोष्टीचा 100% आपण निषेध केला पाहिजे. या गोष्टी सभासदांपर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि जे त्यांचं समर्थन करा. एक लक्षात घ्या, 1% डिव्हिडंड कमी झाला, तुमचे 1200 रुपये कमी झाले, प्रत्येकाचे 1200 रुपये कमी झाले. ज्यांना जे ओरडत होते तिथं सांगून आम्ही मेहनतीने संस्था उभी केलेली आहे, मेहनतीने लोक तिथं पैसे ठेवतायत, कर्ज काढतायत, त्यांचे 1200 रुपये कमी करण्याचा तुम्हाला अधिकार आहे का? जे लोक निवृत्ती धन योजनेमध्ये पैसे भरतात त्यांना 1% बोनस आपण देत होतो दरवर्षी. त्या 1% बोनसची रक्कम 30-30.5 लाखाच्या वरती होते, ती हे देऊ शकले नाहीत. ज्या तरतुदी आहेत तुम्हाला इमारती बांधते, तरतुदी करायला तुम्हाला अधिकार होता, 1 रुपयाची तरतूद हे करू शकले नाहीत. 8-9 महिन्याचा जो त्यांचा कालखंड आहे त्या कालखंडामध्ये त्यांनी डीसीबीएसच्या लोकांना सांगितलं गेल्या वेळी, तुम्हाला माहिती आहे, 20 लाख रुपये देतो. एकदा तरी व्यवस्थापक मंडळामध्ये 20 लाखाची चर्चा केली का सांगा मला?
डीसीपीचा संचालक असताना.
मला सांगा, सगळ्या लोकांना, सगळ्या सभासदांना 9.5% कर्ज मिळतं आणि जे नवीन ज्यांना 15,000 रुपये पगार आहे त्यांना तुम्ही 10% कर्ज देता.
त्याच्यासाठी
हे कुठले संस्कार आहेत तुमच्यावर? हे चालणार नाही, लक्षात ठेवा. आणि त्यांच्याबरोबर असलेले त्यांचे जे चेले चपाटे आहेत त्यांनाही सांगून ठेवतो की तुम्ही संस्था म्हणून आज भुर्जो केला असेल, पण याच्यामध्ये सभासदांचं जे झालेलं नुकसान आहे ते सभासदांचे तुम्हाला जे शाप आहेत ते शाप तुम्हाला कधी सोडणार नाही, लक्षात ठेवा.
ही तळमळ आहे, ही तळमळ आहे. आमचं म्हणणं होतं की ठीक आहे, एखादी गोष्ट करताना चुकते, पण ती चूक कबूल करायची तो ताकद सुद्धा तुमच्यामध्ये असली पाहिजे, तो मोठेपणा सुद्धा असला पाहिजे. चुकीचा कारभार करायचा आणि त्याच्या समर्थनासाठी 10-15 लोकांना तयार करून आणायचं, ओरडायला लावायचं, ही आपली संस्कृती
झुंडशाही, झुंडशाही.
दारू पिऊन ठेवायचं त्यांना तिथं.
नाही. लक्षात घ्या. त्यामुळे भविष्यात आपल्याला याच्या विरुद्ध लढावं लागेल, उभं राहावं लागेल. ज्या काही गोष्टी करायच्या असतील त्या त्या आपल्याला कराव्या लागतील, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. त्याच्यामुळे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की या फार चुकीच्या गोष्टी झालेल्या आहेत आणि या चुकीच्या गोष्टींना आळा घालण्यासाठी आपल्याला एकत्र राहावं लागेल. ही माझी तुम्हाला सगळ्यांना एक आजच्या या घटनेच्या निमित्तानं विनंती आहे. अनेक गोष्टी आहेत ज्या बोलल्या पाहिजेत.
सत्ता बदल होऊ दे.
सर, आजच सुरुवात करा,
करा.
सत्ता बदला.
आजच सुरुवात करा आजच्या सभेत. सर्वांना नमस्कार करतो. कारण आव्हानानुसार मी आपल्याला सगळ्यांना एक विनंती करेन, सर्वांना एक विनंती करेन की तुम्ही या चिपळूणमध्ये मी घेतलेली सभा आठवून बघा. संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आपण सभा चालवली होती. प्रत्येक सभासदाचं उत्तर आपण दिलेलं होतं. आज यांना त्याचा सभा अध्यक्षांना एकाही प्रकारचं उत्तर देण्याची ताकद नाही.
एकही उत्तर नाही.
आणि जो अहवाल आहे तो वाचता येत नाही म्हणून लिहून आणला होता अक्षरी. मित्रांनो, हे सुद्धा विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
कोटीचे आकडे लिहून आणलेले होते.
कोणाला आपण देतोय, कोणत्या हातात सत्ता देतोय, कोणत्या हातात आपली संस्था देतोय, ती संस्था सुरक्षित आहे की नाही याचा विचार करण्याची गरज आहे. तिथे मौनी बाबा देऊन काय उपयोग होत नाही. तिथे त्याचा स्वतःचा काहीतरी माइंड चालला पाहिजे, त्याला अर्थकारण कळलं पाहिजे. अशा लोकांना आपल्याला तिथे ती संस्था ताब्यात द्यायची आहे. अनेक गोष्टी सांगता येईल. गेल्या 5 वर्षामध्ये तुम्हाला सांगतो, 2019 साली 15% डिव्हिडंड आम्ही दिला, 2020 साली 15% डिव्हिडंड दिला, 2021 साली 15% डिव्हिडंड दिला, 2022 साली 15% डिव्हिडंड देऊन 2% कर्ज प्रोत्साहन योजनेमधून दिला, म्हणजे 17% दिला. 2023 साली आम्ही 15% डिव्हिडंड देऊन 1% कर्ज प्रोत्साहन दिला, 16% डिव्हिडंड दिला. उत्पन्न गेल्या वर्षाचं 55 कोटी आहे, यंदाचं 52 कोटी आहे. उत्पन्न काही कमी नाही आहे. 49 कोटी उत्पन्न असताना सुद्धा 15% डिव्हिडंड देऊन 1% आपण जर कर्ज प्रोत्साहन देत असू तर ह्यांचा कारभार जो आहे तो अर्थशून्य कारभार आहे, हा भोंगळ कारभार आहे. यांना नियोजन करता येत नाही, यांना ताळेबंद समजत नाही, यांना नफा तोटा समजत नाही, यांना उत्पन्नाच्या बाबी समजत नाही, यांना जमा खर्च कळत नाही आणि म्हणून ही अवस्था त्यांची आहे. कोणत्याही गोष्टीचं त्यांना उत्तर देता येत नाही. मी DCPS बांधवांना विनंती करेन की ज्याच्यासाठी DCPSचा एक संचालक निवडून दिला त्याने तोंडात अवाक्षर कधी काढला असेल या अहवालात वाचून बघा.
सहा
त्याला तर माहिती पाहिजे, त्याला माहिती नाही.
20 लाख रुपये 20 लाख रुपये तुम्हाला कुटुंब सहायता देतो म्हणून तुम्हाला भुरळ पाडली.
इतिवृत्त शाखेत येतं, वाचून घ्या.
लोकांना आपल्या जाहीरनाम्यात सांगितलं आम्ही कोणत्याही ठिकाणी जमीन घेणार नाही, हे बांधणार नाही, ते बांधणार नाही, काय करणार नाही. अक्का बघा जम्बो विषय पत्रिका ठेवले. पतसंस्थेच्या इतिहासामध्ये 16 ते 17 विषयाच्या वर कधी विषय नव्हते. आज 21 विषय ठेवून जम्बो पत्रिका आणून तासाभरात गुंडाळण्याचा प्रयत्न केला. जाहीरनामा जो सांगितला होता त्या जाहीरनाम्यामध्ये तुम्ही आमच्या काळात मोरे सरांनी बांधलेली वास्तू जाऊन बघा, त्या वास्तूबद्दल सांगतो आम्ही. काय म्हटलं होतं की तो बंक्वेट हॉल आहे, तो हॉल आमच्या सभासदांच्यासाठी आणि नातेवाईकांसाठी 50% द्या. आज काय केलंय, आमचं नियोजन काय होतं की तो हॉल सभासद आणि सभासदांच्या नातेवाईकांसाठी देता येईल आणि जो बाहेरचा माणूस आहे 60 रुपये, तिथे जर 260 आहे इथे 200 रुपयाने देणं परवडतंय, मग हे 60 रुपये कोणाच्या खिशात जातात हे विचारायला पाहिजे.
अध्यक्षाच्या
अनेक गोष्टी अशा आहेत, आपल्या आपल्या पुतण्याला घ्यायचंय म्हणून जाहिरात काढली, जाहिरातीत सुद्धा 18 ते किती, 18 ते 28. अरे कुठचा नियम, कुठचा कायदा, कुठच्या कायद्यातनं तुम्ही आणला आणि काढला ते गेलात ते गेलात, त्याची मेरिट लिस्ट नाही, संचालक मंडळाला माहित नाही, काय नाही. अध्यक्ष आणि काय त्यांचे ठराविक चेले आहेत, मनमानी कारभार चाललाय. आपल्याला याच्या विरुद्ध आवाज उठवावा लागेल. आज अशी परिस्थिती आहे, 16 संचालकापैकी 8 संचालक आपल्या सोबत आहेत. 16
परिवर्तन करा.
सोळा पैकी सोबत आहेत आणि 8 संचालकावरती कारभार करतात.
बघून बरोबर जो येईल त्याला अध्यक्ष करा, सत्ता परिवर्तन करा.
आणि मित्रांनो लक्षात ठेवा, कुणी संस्था वाचली पाहिजे.
आता उतार संस्था वाचली पाहिजे,
कुणी जर अतिरेक करत असेल याचा, या अतिरेक हाणून पाडला पाहिजे.
पतपेढी वाचली पाहिजे आमची, ती जाता कामा नये.
याचं कारण असं आहे की संस्था अगदी कमी आमच्या जुन्या लोकांनी ती उभी केली. आज महाराष्ट्रात नंबर 1 असलेली संस्था हे रसातळाला न्यायचा प्रयत्न यांचा चाललाय. आपल्याला किती त्यातनं मिळतंय, आपल्याला काय मिळतंय, म्हणून आपल्याला पतपेढी बचावण्यासाठी एक लढ.
पतपेढी बचाव, अध्यक्ष हटाव, अध्यक्ष हटाव, अध्यक्ष हटाव, पतपेढी बचाव, अध्यक्ष हटाव, पतपेढी बचाव, पतपेढी बचाव.
गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आपण ज्या वेळेला आम्ही प्रचार केला होता तेव्हा भरमसाठ खर्चावर नियंत्रण ठेवणे आणि कुठेही जागा खरेदी न करणे आणि इमारती न बांधणे हा जो अजेंडा दिला होता तो अवघ्या 4 महिन्यात पायदळी तुडवल्यामुळे मी आणि हिदायत नाईक सर ते स्वतःच बोलतील यापासून फारकत घेऊन त्यांना विरोध करायला.
त्यामुळे त्या दिवसापासून आम्ही ज्या ज्या गोष्टी घडल्या, मगाशी जो मुद्दा आला की या ठिकाणचा हॉल जो आहे त्या हॉलसाठी जी आत्ता जी त्यांनी टेंडर प्रोसिजर केलेली आहे किंवा करार केलेला आहे, आम्ही त्याचा विचारणार होतो. आम्ही स्वतः बघितलेलं आहे, त्या करारामध्ये कोणत्याही रकमेचा उल्लेख नाही. म्हणजे जो कॅटरिंग व्यवस्था चालवणार आहे तो 260 रुपये दर आहे, हा किमान दर आहे, तो उद्या 400 रुपये सुद्धा आकारू शकतो. अशा प्रकारचा मनमानी जो कारभार होता त्याच्याविषयी आम्ही जाब विचारल्यानंतर ते बाहेर जातील तर बरोबर. मगाशी मी सभागृहात ते दोन मुद्दे उपस्थित केले होते की तुम्ही उत्पन्न वाढीसाठी काय केला, कॅटरिंगच्या बाबतीत आम्हाला बोलायचंय, बोलायला दिलं नाही, उत्तर दिलं नाही. दुसरा मुद्दा मी उपस्थित केला होता की तुम्ही जागा खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे निविदा येत आहेत. गुहागरची जागा बेलवलकर सरांनी त्यांच्या घरासमोरून जेमतेम 50-100 मीटरवर असलेली जागा आहे, ती जागा 5.5 लाखात मिळते असं त्यांनी पत्र तिथे संस्थेत दिलं आणि त्याशिवाय ते पत्र त्यांनी DDR कार्यात दिलेलं आहे.
हे पत्र दिलेलं आहे त्यांनी, लेखी पत्र आहे.
पण तिथली जागा जवळपास 10 लाख रुपये गुंठ्यानं खरेदी करण्यासाठी हे संचालक मंडळ या ठिकाणी प्रयत्न करतोय. आपण काय करतोय या ठिकाणी सत्कार करतोय माजी अध्यक्षांचा, पण ज्याने 3 वेळा अध्यक्षपद भूषवलं, संस्थेचा जो हितचिंतक आहे त्याला सभासदाला किंवा त्या अध्यक्षाला सभागृहात बोलवण्याचे सुद्धा संवेदनशीलता यांच्यामध्ये नसल्यामुळे हे संचालकाचे जे नेतृत्व करणारे जे मंडळी आहे, विद्यमान अध्यक्ष आहेत, ते स्वतःचा मनमानी कारभार करतायत, त्यांना हटवल्याशिवाय ही संस्था वाचणार नाही. यासाठी सर्वांनी कटिबद्ध राहावे असं मी आवाहन करतो.
जनसभा कधी अटेंड केली नाही, जनसभा कशी चालते त्यांना माहित नाही, ते काय चालवणार? त्यामुळे 2 तासामध्ये गुंडाळणार असते. काय त्यांची लायकीच नाही आहे चालवण्यासारखी, ते
पण असा नियम आहे काय?
बोला बोला बोला.
त्यांची नाही आहे हे. आणि चिपळूण कॅटर्सवरती मी त्यांना प्रश्न विचारतो कोर कमिटीमध्ये आमच्या महापरिवर्तन सहकार आघाडीच्या, माझ्यावर चिडले ते का चोर होते म्हणून चिडले,
बरोबर आहे. तुम्ही बाहेर काढला.
तुम्ही सज्जनांकडे आलात काय?
चोर होते म्हणून चिडले आणि मला त्यांनी उलटा उत्तर दिला.
सज्जनांकडे आलात म्हणजे आपण सज्जन होतो असं आम्हाला सांगायचंय.
स्वतःच्या स्वतःच्या पुतण्याला भरण्यासाठी त्यांनी सगळा खटाटोप केला आणि महापरिवर्तन सहकार आघाडी मोडून काढली.
काय ना
काय आम्ही सच्चे होतो म्हणून तिथनं बाहेर पडलो, नाही तर सत्तेमधून बाहेर पडणार आम्ही का गाढव आहे का? सत्तेमधून बाहेर कोण पडणार आहे का तुमच्यापैकी? नाही पडणार आहे. चुकीचा चालू होता म्हणून सत्तेमधून बाहेर पडलो आणि हिंमत दाखवली. खेडची जागेमध्ये काय तुमचा विषय होता ते माहीतच आहे सगळ्यांना, सरळ सरळ बोलतील ते. आणि गुहागरची जागा, मंडणगडची इमारतीचे बांधकाम, हे म्हणतात की 2000 स्क्वेअर फीटनं बांधकाम करतोय आम्ही, चुकीचं आहे. ग्राउंड फ्लोअर आहे पार्किंग, थर्ड फ्लोअरला भिंतीच नाही आहे, ते पूर्ण असं टेरिस ओपन आहे, त्याला पण त्यांनी पैसे लावलेले आहेत, त्याच्यावरती छत पण नाही आहे, तर तरी पण त्याचा 1.5 कोटी रुपये त्याचा त्यांनी एस्टिमेट केलेला आहे. सगळं चुकीचं.
आणि 3 मालेची बिल्डिंग सभासद सभासद तेवढे नाही आहेत. आणि आमचा म्हणणं असा होता, जेव्हा आम्ही सत्तेत बसलो, एक 2 वर्ष व्यवस्थित सभा हे चालवा, बँक चालवा, बँक मुनाफेमध्ये येऊ नयेत, व्यवस्थित गाडीवर बँक येऊ नयेत, नंतर बांधकामाने जागा खरेदी करा. म्हणून आम्ही सत्तेमध्ये आलो नव्हतो की यांच्या जागा यांचे खिसे भरायला.
बरोबर आहे.
हे चोर आहेत, ह्या चोरांना बाहेर काढावं लागेल.
बरोबर आहे.
ऐका
पतसंस्थेची सध्याची स्थिती त्याच्याबद्दल बऱ्याचशा मान्यवरांकडून आपण ऐकलं की ज्यांनी गेले अनेक वर्ष ह्या गौरवशाली परंपरा राखण्याचा प्रयत्न केला पतसंस्थेचा, त्यांच्याकडून खेडचा मुद्दा यावर्षीही इतिवृत्तामध्ये होता. आम्हाला वाटलं खेडचा मुद्दा येईल त्यावेळेला आपण सविस्तर बोलू आणि त्यातून जनसामान्यांचं खेडमध्ये असणारे सर्वसामान्य सभासदांचं जे प्रतिनिधित्व आहे ते तिथपर्यंत पोहोचेल. या अर्थानं खेडमधली जागा जी होती त्या खेडमध्ये जागा घेत असताना त्यांनी एक जागा पाहिली. त्यानंतर आमच्या सगळ्या संघटनांच्या अध्यक्षांना बोलवलं, त्या सगळ्यांना ती जागा दाखवली आणि यानंतर जागा घेण्यासंबंधीची हालचाल सुरू झाली. मात्र ती हालचाल सुरू होत असतानाच खेडची जी जागा त्यांनी पाहिली होती ती जागा मुळात 8.5 गुंठ. यापूर्वी जर आपण पाहिलं तर यापूर्वीच्या घेतलेल्या माहितीनुसार आपण 4 ते 6 गुंठापर्यंतच पतसंस्थेसाठी जागा घेऊ असा ठराव याच संचालक मंडळाने केला होता. वास्तविक जर आपण नियमानुसार पाहिलं तर एखादा केलेला ठराव आहे, जर का तुम्हाला बाधक ठरत असेल आणि त्याच्यानंतरचे धोरणं करायचे तर किमान 6 महिन्यानंतर तो ठराव आपण स्वतःहून थांबवून त्यानंतरही करावं लागतं. असा ठराव असताना देखील त्यांनी 6 गुंठ न घेता 8.5 गुंठ जागा घेण्याचं निश्चित केलं. त्याच्याबाबत पुढची प्रोसेस सुरू केली आणि या अनुषंगानं खेडमधल्या सगळ्या अध्यक्षांना जेव्हा बोलवलं, आम्ही ती जागा पाहिली. ती जागा पाहिल्यानंतर ती जागा योगायोगानं मी घेतलेली जी जागा आहे तिच्या बाजूलाच असणारी ती जागा आहे. 8.5 गुंठेची जागा घेत असताना भरणे घडशीवाडी इथली ती जागा आहे. ठिकाण मुद्दाम सांगतोय, भरण्याची ग्रामदेवता जी आहे काळकाई, या काळकाईच्या होळीचा माळ त्या जागेमध्ये होता. फार पूर्वीपासून तिथे होळी लागत होती. आपण बरेचसे कोकणवंशी आहोत, परमेश्वराला मान्यही करणं प्रत्येकाची श्रद्धा आहे. त्या पद्धतीनं होळीचा माळ असेल तर तो कोकणामध्ये कुठेही खरेदी विक्री होत नाही. माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत होळीचा माळ कुणीतरी विकत घेतलाय असं कुठे कोकणामध्ये तरी घडलेलं नाही. त्यामुळं तो होळीचा माळ म्हणून न घेता देवाची जागा आहे, होळीची जागा आहे, आपण नको घेऊया अशा पद्धतीची भूमिका आम्ही आपल्या वतीनं ठेवली तिथे. आणि त्यामुळं होळीचा माळ ही जागा नको अशी भूमिका ठेवल्यानंतर पुन्हा एकदा दुसऱ्यांदा ज्यावेळेला बघण्यासाठी आम्हाला सगळ्यांना ती जागा बोलवली त्यावेळेला खेडचे संचालक, त्याशिवाय स्वतः दळवी सर संचालक हे होते आणि आम्ही सगळे तिथे आलो होतो. ती जागा पाहिली. ती जागा पाहिल्यानंतर मी स्वतः त्यांना सांगून दिलं की ही जागेमध्ये होळी पूर्वी लागत होती, आता बंद झाली, त्यामुळे तिचा व्यवहार होत नाही.
असंच बोलत असताना त्या गावचे माजी सरपंच देखील तिथे आले, आमच्या परिचित होते. सर, का सगळे एकत्र जमलायत, काय काम आहे? तर आम्ही म्हटलं या जागेचा व्यवहार करतोय, आमच्या संस्थेसाठी घ्यायचं असं चर्चा आहे त्यासाठी. त्यांनी एक वाक्य पटकन वापरलं, फुकट मिळाली तरी घेऊ नका. जसं त्यांच्या तोंडातून आलं तसंच वाक्य सांगतोय मी, फुकट दिली तरी घेऊ नका, कारण ही जागा होळीच्या माळाची आहे, फक्त मी तुम्हाला सुचवलं असं सांगू नका, एवढीच विनंती राहील. म्हणजे त्या गावचे जे सरपंच आहेत, जे तिथे रोज वावरत आहेत, त्यांनी सांगितले. यानंतर देखील त्या जागेमध्ये काय इंटरेस्ट होता माहिती नाही, खेडच्या संचालकांना फार मोठा त्याच्यामध्ये इंटरेस्ट, त्यामुळे त्यांनी ही जागा पाहिल्यानंतर तो होळीचा माळ आहे असं समजल्यावरती वैयक्तिक जाऊन, वैयक्तिक ते आणि त्यांच्या समेत कुणाला नेलं असेल त्यांच्यासोबत असणाऱ्यांना, आणि देवामध्ये जाऊन काळकाईच्या इथे कळे लावले, कळे लावल्यानंतर ते कळे त्या जागेच्या बाजूनं म्हणजे आपल्या बाजूनं झालं असं ते सांगतायत. आम्ही काय पाहिलेलं नाही, काळकाईनं पाहिलं असेल, परमेश्वरानं पाहिलं असेल. आणि त्यानंतरच्या झालेल्या संचालक मंडळाच्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं, पुन्हा विषय आल्यावरती ज्यावेळेला आक्षेप घेतला गेला आपल्या संचालकांनी, त्यावेळेला आम्ही त्याच्यावरती कळे लावले, देवानं कौल आपल्या बाजूने दिलेला आहे, त्यामुळे ती जागा घ्यायला काही हरकत नाही. म्हणजे आता पतसंस्थेचा व्यवहार कळे लावून देखील केला जाणार आहे. आणि असं असताना खेडच्या संचालकांनी पुन्हा एकदा म्हणजे दळवी सरांनी विचारलं की मग तुम्ही कळे लावलेत, मग त्यावेळेला तुम्ही सगळ्या अध्यक्षांना घेऊन जायचं, त्या अध्यक्षांचा सगळ्यांचं ऑब्जेक्शन होतं ना त्याच्यावरती, आणि तिथे कळे लावायचे सगळे तालुका अध्यक्ष जर गेले असते, त्यांनी प्रत्यक्ष तो कळा उजवा पडला का डावा पडला ते पाहिलं असतं आणि उजवा डावा कौल दिला असता, म्हणजे विषय झाला नसता. तर नाही, मी गेलो आणि खात्री केली. म्हणजे केवळ मगासपासून जसं चाललंय की अभ्यासात्मक नव्हे, देवाकडे नेऊन कळे लावून देखील करण्याची कामं चालू आहेत. आणि याच्या बाबतीत दुसरं एक, कुठल्याही प्रकारचं धोरण नसताना किंवा निधीची तरतूद नसताना जागेचा दर जर आपण पाहिला तर मी घेतलेली जागा आता रोजी आम्ही 7 लाख रुपये गुंठ्यानं जागा खरेदी केलेली आहे 2001, माझी स्वतःची 2021ला, आणि ती 23, 22, 23, 24 3 वर्षामध्ये त्याच जागेचे 13 लाख रुपये दर झाले असं ते सांगतात. 3 वर्षामध्ये एवढे झाले. वास्तविक पाहिलं तर परिसरामध्ये ती जागा जशी आहे तशीच आहे. तिथे आता मी पहिल्यांदाच घर बांधायला घेतलं, बाकी सगळं एवढं नाही की दुसऱ्या दिवशी डेव्हलप होतोय आणि दर वाढतोय. अशा प्रकारे दिशाभूल करून जास्तीत जास्त पैसे काढणे आणि आपल्याला कशा पद्धतीनं आपली ग्रोथ होईल पतसंस्थेतून ते बघितलं जात आहे खेडच्या बाबतीत असा. आणि याशिवाय यानंतरही आम्ही खेडच्या जागेबाबत आजूबाजूला त्याच एरियामध्ये एनए प्लॉट आहेत, एनए झालेले प्लॉट आहेत, त्याबाबत देखील विचार करावा असाही प्रस्ताव ठेवलेला असताना तो सगळा जुगारून फक्त हीच जागा घ्यायची, होळीच्या माळाची जागा घेऊन शिमग्यात बोंब मारायची असा त्यांचा समज आहे. परंतु या कारभाराविरुद्ध आपल्याला सगळ्यांना बोंब मारावी लागणार आहे एवढं सांगतो.
सभा या ठिकाणी पार पडले.
पतसंस्थेच्या इतिहासातला हा काळा दिवस आहे आजचा.
बरोबर आहे.
पतसंस्थेच्या इतिहासातला काळा दिवस आहे की विद्यमान चेअरमन जो आहे, विद्यमान अध्यक्ष आहे, त्या विद्यमान अध्यक्षाला एकाही प्रश्नाचं उत्तर आजच्या आपल्या जनरल सभेमध्ये देता आलं नाही. फार सोप्या सोप्या गोष्टी आम्ही त्यांच्यासमोर ठेवणार होतो, पण तेही त्यांना सांगता आलं नाही. आणि त्या अनुषंगानं महत्वाचा मुद्दा आहे तो मंडणगडचा जो मुद्दा आहे. मी ज्या वेळेला संचालक होतो त्यावेळेला त्या जागेवर एखादी इमारत आपण उभी करावी आणि त्याचं इन्स्ट्रुमेंट प्लॅन आपण तयार करावं असा मुद्दा जेव्हा चर्चेला आला तेव्हा ज्या लोकांनी या सूचना मांडल्या की ही जागा आपल्याला पार्किंगच्या दृष्टीनं अपुरी आहे, ही जागा आपल्याला संस्थेच्या दृष्टीनं अपुरी आहे, त्यामुळे दुसरी जागा शोधून आपण त्या ठिकाणी इमारत उभी करूया, अशी सूचना मांडणारे लोक आज त्याच जागेवर 1.5 कोटीची 2 कोटीची इमारत उभी राहिली पाहिजे अशा प्रकारचा अट्टहास या ठिकाणी धरतायत. तर या पाठीमागं तिथला जो स्थानिक संचालक आहे त्या स्थानिक संचालकाचा एक स्वार्थ त्याच्यामध्ये दडलेला आहे, अशा प्रकारची भीती आम्हाला मंडणगडवासियांना, मंडणगडच्या सभासदांना या अनुषंगाने जाणवते आहे. दुसरी महत्वाची गोष्ट अशी की जे मंडणगडचे आता तिथले संचालक आहेत, हे संचालक व्यवस्थापक मंडळ अस्तित्वात आल्यानंतरच्या कालखंडामध्ये दुसऱ्याच सभेला म्हणजे 7 जानेवारी 2024च्या सभेला धनसंचय योजना या म्हणजे आणली गेली. या धनसंचय योजनेचे अनुमोदक आहेत आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की त्या अनुमोदक असलेल्या संचालकाचा एकही रुपया त्या योजनेमध्ये गुंतवलेला नाही आणि ते त्या योजनेचे अनुमोदक आहेत, एकही रुपया त्या संचालकाचा योजनेमध्ये गुंतवलेला नाही आणि त्या योजनेचे अनुमोदक आहेत. आणि तेच व्यवस्थापक मंडळामध्ये असं सांगतात की ही योजना सभासदांपर्यंत पोहोचली पाहिजे, याचा संचालकांनी आणि सभासदांनी प्रचार करा. हे त्यांचं व्यवस्थापक मंडळाचं वाक्य आहे. ही इतकी वाईट परिस्थिती आहे. भविष्यामध्ये संचालक कोण होईल, सभासद कोण
त्या विषय पत्रिकेवरचे सगळे विषय आणि त्या विषयांवर जर भविष्यात खर्च झाला नियोजन न करता तर भविष्यात डिव्हिडंड विसरून जा. आपलेच पैसे भविष्यात सुरक्षित राहतील की नाही? आणि जर एकदा अविश्वास निर्माण झाला तर सेवानिवृत्तांचे 85 कोटी जर बाजूला गेले आणि जे भविष्यात रिटायर होणार आहेत त्यांनी पैसे काढले तर ही संस्था भविष्यात तिचं जे प्रतिष्ठा आहे ती प्रतिष्ठा धुळीस मिसळून ज्यांना वाटतंय की आम्ही भविष्यात काय पण करू त्यांना काय पण करायला ही संस्था टिकणार नाही. तेव्हा आपली सगळ्यांची जबाबदारी आहे, ज्या संस्थेनं आपले संसार फुलवले, वाढवले, आपली जी स्वप्न ज्या संस्थेनं पूर्ण केली ती संस्था वाचवणं हे प्रथम कर्तव्य म्हणून भविष्यात आपल्याला लढावं लागेल. जर आपण त्याच्या संघटना आणि संघटनांच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर भविष्य तुम्हाला माफ करणार नाही.
आज ज्या पद्धतीनं एखादा विषय असेल त्याची चर्चा करा, किमान चर्चा करून आर्थिक विषयांवर चर्चा करणं अपेक्षित होतं आणि ती चर्चा न करता त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि त्यांच्याकडं कोणताही आर्थिक सोर्स नसताना फक्त रिझर्व्ह फंड जो संस्थेचा 29 कोटी रुपये रिझर्व्ह फंड आहे तो रिझर्व्ह फंड खर्च करायचा आणि हे सगळं निर्माण करायचं एवढ्याच डोक्यात ठेवून ही संस्था त्यांनी आजची जनरल सभा चालवलेली आहे. भविष्यात आपल्याला आता न थांबता हा जो विषय आहे तो तळागाळातल्या सभासदांपर्यंत घेऊन जाणं गरजेचं आहे. जर आपण झालंय ना होऊन जाऊ दे अशी भूमिका घेतली तर त्याचे पडसाद भविष्यात प्रत्येकाला भोगावे लागतील. या दृष्टिकोनातून सगळ्यांनी विचार करा आणि पुढचा कालखंड जर आपण केंद्र पातळीवर प्रत्येक सभासदापर्यंत जाऊन आजची जर वस्तुस्थिती सांगितली नाही तर भविष्य आपल्याला पण माफ करणार नाही. संस्था टिकली तर भविष्यात सगळी स्वप्न पूर्ण होतील. आजच्या या सभेच्या निमित्तानं आपण ही एक खुणगाठ मनाशी बांधायला हवी आणि त्या दृष्टीनं भविष्यात वाटचाल करायला हवी. आपण सगळेजण इथं थांबलात त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो.
दया करून.